अभिनेता राकेश बापट व अभिनेत्री वल्लरी विराज यांची प्रमुख भूमिका असलेल्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेतल्या नवनवीन ट्विस्टचे प्रेक्षक कौतुक करताना दिसत आहेत. या मालिकेतील एजे व लीला यांची जोडी सध्या घराघरात लोकप्रिय झाली आहे. लवकरच या जोडीत प्रेमाचा रंग बहरताना दिसणार आहे. नुकताच झी मराठीच्या सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा एक नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये दहीहंडी विशेषच्या भागात काय घडणार हे दाखवण्यात आलं आहे. यात लीला एजेच्या नकळत आजीची परवानगी घेऊन दहीहंडी खेळायला गेलेली पाहायला मिळत आहे. पण ज्या ठिकाणी लीला दहीहंडी फोडायला जाते तिथेच एजेला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं असतं. याची लीलाला अजिबात कल्पना नसते. लीला एजेला न सांगता दहीहंडीसाठी गेलेली असते, त्यामुळे लीलाला हंडी फोडताना पाहून एजेला धक्काच बसतो. लीलाने एजेचे पैसे फेडण्यासाठी दहीहंडी खेळायचं ठरवत असते. ज्या ठिकाणी ती जाते तिथे हंडी फोडण्यासाठी मोठं बक्षीस असतं. पण हंडी फोडताना लीलाला पाहून एजे काळजीपोटी तिच्यावर खूपच रागावतो. पण तिने का केलं आहे हे कळताच लीलाच्या घरी जाऊन साळुंकेचं कर्ज तो फेडतो. एजे तिची आणि तिच्या माहेरच्या माणसांची काळजी करतो आहे हे पाहून लीलाच्या मनात एजेविषयी भावना जाग्या होतात. इथून पुढे खऱ्या अर्थाने एजे व लीला यांच्यामध्ये प्रेमाच्या नात्याची सुरुवात होताना पाहायला मिळत आहे. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा नवा प्रोमो पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.